मित्रो नमस्कार. शेष विशेष Refresh with Nilesh या यूट्यूब चॅनलवर तुमचं हार्दिक स्वागत. आपण आत्ता पाहणार आहोत की पळसाच्या पानाची पत्रावळी कशी करतात. खरं तर हे आपल्या महाराष्ट्रीयन संस्कृतीचं एक फार मोठं वैशिष्ट्य होतं की पूर्वीच्या काळी लग्नात वगैरे अशा पत्रावळ्या ज्या आहेत त्या केल्या जात होत्या. आत्ता आपण जे र आणतो र लग्नात पत्रावळ्या, त्याचं प्रदूषण फार होते, पण या पद्धतीच्या पत्रावळीचं कुठल्याच निसर्गाला हानी नाही. निसर्गाकडून जे आपण घेतो ते पुन्हा निसर्गाला परत देतो. पळसाचं पान यासाठी जे आहे ते वापरलं जातं आणि माळरानावर हा पळस खडकाळ जमिनीत अतिशय मुबलक प्रमाणात आढळतो. साधारणतः मातंग समाजाचे लोक हा व्यवसाय करायचे, पत्रावळ्या बांधायचे ते आणि विकत असत. आता ही याला श्रम खूप लागतात, वेळ खाऊ प्रोसेस असते, परंतु ही अत्यंत नैसर्गिक अशी प्रोसेस आहे. आपण इथे पाहतोय पत्रावळी बांधली कशी जाते. आजही याचा मान जो आहे मोहफुलांच्या पत्रावळीचा, हा पण अक्षय तृतीयेला आपल्या पूर्वजांना जीव घालताना तो देत असतो किंवा त्या पत्रावळ्या विकायला येत असतात. आणि याला टाचायला आपण स्टेपलर ज्या पद्धतीनं मारतो कुठल्याही गोष्टीचा जोड देण्यासाठी, तर याला अगरबत्तीच्या काळ्या किंवा हायब्रीडच्या धांड्याच्या शिवट्या त्या वापरल्या जात असत. एकही गोष्ट यात बाहेरून विकत आणलेली नसायची. सगळ्या काही आपल्या अवतीभोवतीच्या वातावरणातून घेऊन पत्रावळी जी आहे ती बनवल्या जात असे आणि यावर लग्नात जे आहे ते जेवणं केले जात असत. आपण इथे पत्रावळी बांधताना बघतो आहोत. काही लोक या यात इतके निपुण आहेत की ते अगदी गोल पत्रावळी जी आहे ती बांधतात आणि त्याचाच द्रोणही करतात. म्हणजे याच पानाचा जो आहे तो द्रोणही केला जातो. आपण इथे पर्याय म्हणून अगरबत्तीच्या काळ्या ज्या आहेत त्या वापरल्या. दोन पानांचा जोड देण्यासाठी अगरबत्तीची काळी इथे वापरली जाते आहे. आता ज्या पत्रावळ्या बाजारात मिळतात केळीच्या पानाच्या आकाराच्या, एकतर केळीचं पान पूर्वी वापरलं जायचं. ज्या भागात केळी आहेत तिथे लग्नांमध्ये केळीची पानं वापरली जात असत, परंतु आता तो पेरा कमी झाल्यामुळे ती पानं देखील उपलब्ध नाही आहेत. आणि ज्या भागात पळस फार मुबलक प्रमाणात आहे तिथे पळस, मोहाची पानं त्याची तर अगदी याहीपेक्षा चांगली पत्रावळी जी आहे ती बांधली जाते आणि गो गोलाईत पण ती याहीपेक्षा फार चांगली येते.
तर अशा पद्धतीने आणखी आपण याला पानं लावून ही मोठी करू शकतो. म्हणजे हे ही पानं अरेंज करणं ही एक कसब आहे की कोणत्या आकाराचं पान कुठे बसणार, त्याचे हे जे नाकणं किंवा हे जे वरचा हा शेंडा खुडून ते पान लावलं जातं आणि तो आकार जो आहे तो मोठा मोठा केला जातो आणि कात्रीने अनावश्यक असलेला भागही काढून आपण तिला अधिक चांगला आकार जो आहे तो देऊ शकतो. पूर्वी अशा लग्नांसाठी मोठमोठ्या पत्रावळ्या अतिशय संख्येने जास्त, समजा हजार लोकांचं लग्न असेल तर हजार लोकांच्या पत्रावळ्या बांधण्याचं काम देखील केलं जात असे, ऑर्डर घेऊन हे काम केलं जात असे. आजही बऱ्याच गावांमध्ये फार हे कमी झाली आहे पद्धत, पण वापरल्या जाते. आत्ता आपण ज्या केळीच्या पानाच्या बाजारातून रेडीमेड पत्रावळ्या आणतो, तुम्ही बघत असाल की त्याला एक प्लॅस्टिकचा वरून थर जो आहे, लेअर त्याला दिली जाते आणि गरम जेव्हा आपण भात किंवा पोळी त्याच्यावर घेतो तर ती लेअर त्या पोळीला चिटकते आणि ते प्लॅस्टिक आपल्या खाण्यात जाते. तुम्ही एकदा निरखून पहा की त्याला बारीक लेअर जो आहे तो प्लॅस्टिकचा दि दिला जातो. परंतु इथे ही पत्रावळी फेकल्यानंतर याचं विघटन मातीत सहज होतं किंवा जनावरं देखील याच्यावरचं अन्नपदार्थ चाटून खाऊ शकतात, त्यांच्याही खाण्यात कुठल्याच पद्धतीची बाधा यामुळे होत नाही आणि एक प्रकारचं कंपोस्ट खत याचं नंतर तयार होतं. त्यामुळे निसर्गातून घेतलेलं निसर्गाला परत देत असताना कुठलीच हानी निसर्गाला पोहोचवली जात नाही. तर अशा पद्धतीची एक पत्रावळी आणि आपला हा पारंपरिक ठेवा आपण इथं पाहतो आहोत आणि ही पत्रावळी आपल्याला विणून दाखवतात आमच्या तांदळीचे ज्येष्ठ नागरिक प्रकाश काका पारसकर. अशाच वेगवेगळ्या संस्कृती, लुप्त पावत चाललेल्या प्रथा, परंपरा ह्या जाणून घेण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला आपण भेट द्या. डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक आपण देणारच आहोत आणि यानंतरच्या पुढील व्हिडिओत आपण आणखी अशाच एका मजेशीर कलाकुसरासोबत भेटणार आहोत. बघत रहा शेष विशेष Refresh with Nilesh.